शिवराय मंडळी, एक व्यावसायिक तुम्हाला दाखवतोय, त्याला माहीत नाही मी व्हिडिओ काढतोय म्हणून. मी आता शेतात चाललो तेव्हा पंप वगैरे पाठीवर घ्यायचं आहे, पण तुम्हाला दाखवतो मी हळूहळू माणसाने व्यवसायात प्रगती कशी करायला पाहिजे किंवा काय. एकच मिनिट हा. हे बघ, हे जे मुंबईची स्पेशल व्हेज मंचुरियन आहे ना, तर ह्या माणसाने अक्षरशः, ह्या माणसाला बरेच जण ओळखीत असते आणि बऱ्याच जणांनी ते येऊन आस्वाद घेतला असेल. तुम्हाला सांगतो, गाडी ढकलत ढकलत बळच थोड्या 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 याच्यावरून काही वर्षांपूर्वी सुरुवात केली होती. आज एक स्वतःचा गाळा घेऊन त्या ठिकाणी माणसाने सुरुवात केली. सातत्य, कष्ट, डिसिप्लिन ह्या गोष्टी जर असतील ना, तर बऱ्याच काही गोष्टी आयुष्यामध्ये होऊ शकतात, हे याच्यातून दिसतं. क्वालिटी ही खूप महत्त्वाची आहे आणि व्यवसाय करत असताना त्या व्यवसायामध्ये नम्रता. तर ह्या अशा गोष्टी आहेत. तुला काय वाटतं याच्यावर?
आपलं सातत्य माहिती आहे का काय? फक्त जागेवर बसायचं, जागेवर बसायचं आणि दुसऱ्याला कामाला लावायचं. दुसरे म्हणजे कोणीच नाही, फक्त मीच असते. बायको नाही आणि पोरग नाही. फक्त उठलं सुटलं सुके हे कर ते कर. काल पॉवर बँक याच्या कोण हरवली? गाडीत बसून राहिलाय आणि मला इकडं पळवतोय आणि त्याचा मेवना- त्याचा मेवना असा-
मला सांगा, मला सांगा, कष्ट बहिणीनी रक्षाबंधनला जर वैताग दिला तर त्याचं काय करायचं?
बहिणीचं सांगूच नको तुम्हाला, कळलं का?
चला, बाय बाय. लय ट्रॅफिक व्हायला लागलं, जातो. <laughs> Bye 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 bye.
ही नावला दे असेल.